मराठा आरक्षणाविषयीची सर्वाधिक धग ही आपल्याला मराठवाड्यामध्ये पाहण्यास मिळत आहे. आज आझाद मैदान ह्या ठिकाणी लाखोंच्या संख्येने मराठा बांधव देखील सहभागी झाले असले तरी मात्र ह्या आंदोलनामध्ये सर्वाधिक मराठा बांधव हा मराठवाड्यातील असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, नांदेड, परभणी, धाराशिव ह्या जिल्ह्यातील हजारोच नव्हे तर लाखोंच्या संख्येने मराठा बांधव हा मुंबई ह्या ठिकाणी दाखल झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. कारण मराठवाड्यामध्ये सर्वाधिक शेती करणारा हा मराठा समाज आहे, परंतु शेतीमध्ये आता काही उरत नसल्यामुळे हा समाज आर्थिकदृष्ट्या मागास होत चालल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण मराठा समाज मराठवाड्यातील सर्व काही शेतीवर अवलंबून आहे, परंतु निसर्ग साथ देत नसल्यामुळे अनेक शेतकरी सर्वाधिक आत्महत्या ह्या मराठवाड्यामध्ये होत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. शेतीतून निघणारं उत्पन्न देखील घटत असल्यामुळे आता मराठवाड्यातील मराठा बांधवांच्या मुलांचे शिक्षण देखील कुठेतरी खंडित होत आहे. वाढलेली भरमसाठ ही फी ह्या मराठा बांधवांना झेपत नसल्यामुळे तेथील त्यांच्या मुलांचे शिक्षण देखील थांबण्याची वेळ आल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. आज जर मराठवाड्यातील गावागावात पाहिले तर वेशीवर पारावर असे टोळकेची टोळके तुम्हाला मराठा समाजाच्या बांधवातील तरुण पाहण्यास मिळत आहेत की कारण जे तरुण शेती परवडत नसल्यामुळे कुठेतरी नोकरीला नाहीत, याचबरोबर हाताला कामधंदा नसल्यामुळे ते आता मराठवाडा सोडून आपल्याला मुंबई, पुणे ह्या ठिकाणी मिळेल ते काम कामाच्या शोधामध्ये येत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि ह्याला थांबण्यासाठी एकमेव पर्याय म्हणजे आरक्षण आहे. ह्या दृष्टीनेच आणि ह्या आत्मविश्वासानेच मराठवाड्यातून सर्वाधिक मराठा समाज हा मुंबई ह्या ठिकाणी दाखल झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. मराठा समाजाला, मराठवाड्यातील मराठा समाजाला कुठंतरी वाटत आहे की आपल्या मुलाबाळांना आरक्षण मिळणं गरजेचं आहे. मनोज जरांगे पाटील जो लढा लढत आहेत तो लढा इमानदारीने लढत असल्यामुळे कुठंतरी मराठा समाजाला न्याय मिळेल ह्या आशेने, ह्या भावनेनेच आज मुंबई ह्या ठिकाणी लाखोंच्या संख्येने मराठवाड्यातील मराठा बांधव हा दाखल झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. परंतु आता ह्या मराठा आरक्षणाविषयीची भूमिका सरकार कसं घेत आहे, सरकार मराठा आरक्षणाच्या प्रश्नाला कशा पद्धतीने हाताळत आहे हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं देखील ठरणार आहे.